महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप आलाय. भाजपचे दिग्गज नेते आणि जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav Thackeray यांच्यावर खळबळजनक आरोप लावलेत. उद्धव ठाकरेंनी मृतांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं आणि दगाबाजी करून अडीच वर्ष सत्ता भोगली, असा थेट हल्ला महाजनांनी चढवलाय. हा वाद नेमका काय आहे, यामागची पार्श्वभूमी आणि त्याचे पडसाद काय असतील, चला पाहूया या स्फोटक बातमीची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्राच्या राजकीय रणभूमीवर पुन्हा एकदा जोरदार शब्दयुद्ध रंगलं आहे. Girish Mahajan यांनी Uddhav Thackeray यांच्यावर गंभीर आरोप करत म्हटलं, उद्धव ठाकरेंनी कोरोना काळात मृतदेहांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम केलं. याचा अर्थ असा की कोरोना संकट काळात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील सरकारने मृतदेहांच्या व्यवस्थापनात भ्रष्टाचार केला. महाजन इथे थांबले नाहीत. त्यांनी पुढे म्हटलं, तुम्ही लोकांनी दिलेले सत्ता भोगली नाही, दगाबाजी करून सत्तेत आलात. हा आरोप दोन हजार एकोणावीस मध्ये शिवसेनेने भाजपसोबतची युती तोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी स्थापन केल्यावर आधारित आहे. महाजनांनी उद्धव ठाकरेंच्या अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. ते म्हणाले, कोरोना काळात तुम्ही काय केलं? मराठी माणसासाठी काहीच नाही, मृतदेहांवरून पैसे कमावले. त्यांनी असा दावा केला की मृतदेहांच्या व्यवस्थापनात आणि इतर कंत्राटांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाले. यापूर्वीही भाजप नेते किरीट सोमय्या आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी असे आरोप केले होते. बावनकुळे यांनी म्हटलं होतं, उद्धव ठाकरेंनी मृतदेहांच्या बॅगमधूनही कमिशन घेतलं. हा वाद आता पुन्हा पेटला आहे आणि यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून यावर तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. Sanjay Raut यांनी एका पत्रकार परिषदेत म्हटलं, कोरोना काळात उद्धव ठाकरेंनी कठीण परिस्थितीत महाराष्ट्र सांभाळलं, लॉकडाऊनचे कठोर निर्णय घेऊन लाखो लोकांचे जीव वाचवले. संजय राऊतांनी महाजनांवर पलटवार करत म्हटलं, भाजप फक्त खोटे आरोप करते, Girish महाजनांनी स्वतःच्या कामगिरीचा हिशेब द्यावा. Uddhav Thackeray यांनी यापूर्वी असं सांगितलं आहे की त्यांनी जनतेच्या हितासाठी कठोर पावलं उचलली आणि त्यांचं सरकार पारदर्शी होतं. महाजनांनी मराठा आरक्षणावरूनही उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलं. ते म्हणाले, मराठा आरक्षणाचा लढा देवेंद्र फडणवीसांनी लढला, पण उद्धव ठाकरेंच्या काळात ते कोर्टात टिकलं नाही. यावर शिवसेनेकडून दावा केला जातो की त्यांनी मराठा समाजासाठी प्रयत्न केले, पण केंद्र सरकारच्या अडवणीमुळे आरक्षण रद्द झालं. हा मुद्दा मराठा समाजात संताप निर्माण करू शकतो आणि याचा फायदा महायुतीला होऊ शकतो.
महाजनांनी मनसे प्रमुख Raj Thackeray यांनाही सोडलं नाही. ते म्हणाले, Raj Thackeray मराठी माणसाचं नाव घेतात, पण बेस्ट निवडणुकीत त्यांना मत मिळालं नाही. त्यांनी राज ठाकरेंच्या राजकीय यशावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि त्यांना नाचता येईना पण अंगण वाकडं म्हणणारे असं संबोधलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाद महत्वाचा आहे. महायुती उद्धव ठाकरेंना कमजोर करण्याचा प्रयत्न करत आहे, तर महाविकास आघाडी सत्ताधाऱ्यांवर हल्ला चढवत आहे. यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात हे नाट्य आणखी किती रंगेल? गिरीश महाजनांचे स्फोटक आरोप आणि शिवसेनेचा बचाव यामुळे वातावरण गरम झालंय. तुम्हाला काय वाटतं, Uddhav Thackeray खरंच दोषी आहेत की हे राजकीय डावपेच आहेत? तुमचं मत आम्हाला कळवा. तोपर्यंत असेच आमच्यासोबत जोडलेले राहा आणि आम्हाला नक्की कळवा तुम्हाला काय वाटतं, Girish Mahajan यांनी उद्धव ठाकरेंवर लावलेले आरोप हे सत्य आहेत की खोटे? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना महायुती महाविकास आघाडीवर नवीन नवीन आरोप लावत आहे, पण दुसरीकडे त्यांच्यावरही वोट चोरीचे आरोप गंभीर आहेत. तुम्हाला काय वाटतं, यावेळची निवडणूक कोण जिंकेल? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.